नमस्कार, मी सुहास काटे, शेतकरी संघटनेचा एक कार्यकर्ता. गेल्या अनेक वर्ष शेतकरी संघटनेमध्ये काम करतो. माननीय स्वर्गीय शरद जोशी यांच्या विचाराने प्रेरित होऊन अनेक वर्ष शेतकरी संघटनेमध्ये काम केलं आणि शेतकरी संघटनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या अनेक प्रश्नावर आवाज उठून शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून त्यामध्ये रघुनाथ दादा असतील, अनिल घनवट मामा असतील, कालिदास आपेट असतील, राजू शेट्टी असतील, सदाभाऊ खोत असतील, या सर्व शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी खऱ्या अर्थानं जीवाचं रान केलं, स्वतःच्या प्रपंचाची होळी केली, परंतु शेतकऱ्यांच्या हितासाठी या सर्व कार्यकर्त्यांनी आपल्या कौटुंबिक जबाबदारी कमी करून खऱ्या अर्थानं समाजासाठी, शेतकऱ्यांसाठी खूप वेळ दिला आणि त्याचं फलस्रोत म्हणून शेतकऱ्यांच्या ऊसाला हमीभाव मिळवण्यासाठी शेतकरी संघटनेने अनेक वेळा प्रयत्न केला, त्यामध्ये हमीभावही मिळाला. आणि कालच न्यायालयाने FRP संदर्भात जो काही निकाल दिलेला आहे की एक रकमी FRP कारखान्यांनी दिली पाहिजे असा निकाल कोर्टाने दिला आणि त्यामध्ये खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना इथून पुढच्या काळामध्ये एक रकमी एक हमी भाव किंवा रक्कम शेतकऱ्यांना कारखान्यांना द्यावी लागणार आहे. अतिशय चांगला निकाल दिला, त्याबद्दल मी कोर्टाचं, न्यायालयाचं आभार मानतो. आणि भविष्यकाळामध्ये शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहे, त्यामध्ये शेतकरी खऱ्या अर्थानं अनेक वर्ष शेती करतो, परंतु त्याला शेतीमालाला त्याच्या योग्य भाव मिळत नाही. अनेक कष्ट करूनसुद्धा त्याच्या फळात जी काही अपेक्षा असते त्याप्रमाणे त्याला शेतीतून उत्पन्न मिळत नाही. त्याचं कारण शेतीची उत्पादन खर्च खूप वाढला, त्यामध्ये खताचे खूप रेट वाढले, बियाणाचे खूप वाढले, म्हणजे सर्वच शेतीमालाचे जे काही उत्पन्न वाढीसाठी जो काही त्याला खर्च येतो तो खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि त्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याला त्याचा मोबदला मिळत नाही आणि त्याच्यामुळं शेतकरी हा फार मोठ्या प्रमाणामध्ये कर्जबाजारी झालेला आहे. आणि मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी महायुती सरकारने शेतकऱ्यांच्या बाबतीत संपूर्ण शेतकऱ्यांची सरसाकट कर्जमाफी करू म्हणून असं मागच्या वेळेला या महायुती सरकारनं या ठिकाणी आश्वासन शेतकऱ्यांना दिलं होतं आणि ते आश्वासन खऱ्या अर्थानं त्या आश्वासनावर शेतकऱ्यांनी विश्वास ठेवला आणि महायुतीला खऱ्या अर्थानं भरघोस अशा मताने शेतकऱ्यांनी मतदान केलं, निवडून दिलं. आणि आता ज्या वेळेला शेतकऱ्यांची कर्जमाफी करायची त्यावेळेला ह्या हे महायुतीचं सरकार खऱ्या अर्थानं टाळाटाळ करत आहे. तरी शेतकऱ्यांची जर ही कर्जमाफी आता केली नाही तर भविष्यकाळामध्ये शेतकरी संघटना तीव्र स्वरूपाचं आंदोलन करील आणि या महायुती सरकारला संघटनेच्या माध्यमातून, शेतकऱ्यांच्या माध्यमातून विनंती आहे की आपण जे काही युतीच्या काळामध्ये आपण जे काही आश्वासन दिलेलं आहे की संपूर्ण सरसकट कर्जमाफी करू, ती संपूर्ण कर्जमाफी आपण त्वरित करावी. अन्यथा पुढील येणाऱ्या कुठल्याही निवडणुका असतील त्यामध्ये शेतकरी या मतदानावर बहिष्कार टाकतील. त्याचप्रमाणे या राज्यकर्त्यांना कुठेही समाजामध्ये फिरकू देणार नाही असा पवित्रा भविष्यकाळामध्ये शेतकरी घेतल्याशिवाय राहणार नाहीत, एवढंच या निमित्ताने सांगतो. धन्यवाद.